नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. विनोद कांबळीची अवस्था सर्वांनीच पाहिली आहे. एकेकाली करोडपती असणाऱ्या विनोदची दयनीय अवस्था झाली आहे. विनोदची एवढी हलाखीची परिस्थिती असेल तर त्याचं घर चालतं तरी कसं, हा सोपा प्रश्न सर्वांसाठीच कळीचा मुद्दा आहे. कारण विनोद कोणतेही काम करत नाही. पण विनोदचे घर आता कोणाच्या पैशांवर चालत आहे हे आता समोर आले आहे. विनोद कांबळीने एकोणीसशे एक्क्याण्णव साली आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पदार्पण केले. पदार्पण केल्यावर विनोद कांबळी हा लगेचच प्रकाशझोतात आला. विनोदने फार कमी वेळात जास्त यश मिळविले. त्यामुळे विनोदला जाहिरातही त्यावेळी मिळायला लागल्या होत्या. त्यामुळे विनोद कांबळी त्यावेळी फार कमी दिवसात करोडपती झाला होता. विनोद जेव्हा क्रिकेट खेळत होता तेव्हा त्याची संपत्ती ही एक पॉईंट पाच मिलियन डॉलर एवढी होती. विनोद कांबळी एकेकाळी करोडपती होता. त्याने लग्न केलं, धर्म बदलला, फॅशन करायला लागला, पण क्रिकेटवरचं लक्ष उडालं. मैदानात अपयशी ठरायला लागला. व्यसनांनी त्याला घेरलं. त्यामुळे विनोद भारतीय संघाबाहेर पडला. प्रथम श्रेणी क्रिकेटही त्याने बंद केलं. त्यामुळे पैशांचा ओघ आटला. एकेकाळी करोडपती असलेल्या विनोदकडे दोन हजार बावीस साली फक्त चार लाख रुपये होते. सध्याच्या घडीला तर त्याची अवस्था बिकट आहे. विनोद कांबळी सध्याच्या घडीला काहीच करत नाही. त्याला चालताही येत नसल्याचं समोर आलं आहे. जी संपत्ती होती ती सर्व विनोदने गमावली आहे. आता त्याच्याकडे काहीच संपत्ती शिल्लक नाही. पण बी सी सी आयने जी काही चांगली कामे केली आहेत त्यावर विनोद कांबळीचा सध्याचा घरखर्च चालत आहे. कारण बी सी सी आयने भारताच्या माजी खेळाडूंना पेन्शन सुरू केली आहे. बी सी सी आयने माजी खेळाडूंच्या पेन्शनसाठी काही नियम बनवले आहे. या नियमांची पूर्तता विनोद कांबळीने केली आहे. त्यामुळे विनोद कांबळीला बी सी सी आयचे पेन्शन लागू झाले आहे. सध्याच्या घडीला विनोद कांबळीला बी सी सी आयकडून दर महिन्याला तीस हजार एवढे पेन्शन मिळत आहे आणि त्यावरच त्याचा सर्व घरखर्च चालत असल्याचे समोर येत आहे. विनोद कांबळीला त्याचे काही मित्र मदत करत असल्याचंही समोर येत आहे. या मित्रांमुळेच विनोद कांबळीवर सर्व उपचार होत आहेत. कारण विनोदचे मित्र त्याच्या उपचारांचा खर्च उचलत असल्याचे आता समोर आले आहे. त्यामुळे सध्याच्या घडीला बी सी सी आयची पेन्शन एवढीच विनोद कांबळीची मिळकत आहे. आपल्याला विनोद कांबळीविषयी जाणून कसे वाटले हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.